नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलवरती नवीन नवीन रेसिपी येत राहतात, पण साध्या सोप्या रेसिपी असतात. तर त्यातलीच ही वेलचीची पूड. ही वेलचीची पूड तुम्ही म्हणाल सर्वांनाच येईल, तर ते अगदी दोन मिनिटांमध्ये वेलचीची पूड एकही साल न फुकट घालवता कशी बनवावी हे तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि ही वेलचीची पूड तर सर्वांना जमतेच, पण त्यांना ज्यांना जमत नाही आहे त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. कारण की नवीन लग्न झालं, नवीन म्हणजे जर का असतील त्यांना किचनचं क शिकत असतील तर त्यांना हे जमत नाही, मग त्यांच्यासाठीची ही ट्रिक्स आहे. तर त्यासाठी आपण इथे वेलची घेतलेली आहे. तुम्हाला हवे तितकी वेलची घ्यायची आहे. तर इथे मी साधारणतः दोनशे ग्राम होईल इतकी वेलची घेतलेली आहे. मी बरीच साठवून ठेवते, कारण की ही अगदी तुम्ही बाहेर दोन महिनेसुद्धा ठेवू शकता. त्याचप्रमाणे फ्रीजमध्ये ठेवले तर तीन ते चार महिनेसुद्धा तुम्ही ही वेलचीची पूड सहजगत्या ठेवू शकता. तर आता ही वेलचीची पूड आपण करून घ्यायची. त्यासाठी इथे वेलची तर मी घेतलेली आहे. तुम्हाला ही वेलची गॅसवरती गरम करायची नसेल तर तुम्ही ही उन्हामध्ये जर ऊन पडत असेल तर दोन ते तीन दिवस चांगले कडक अशी बनवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर पुढची ट्रिक वापरायची. पण आता मी इथे सध्या पावसाळा सुरू आहे, गणपती बाप्पा जवळ येतात, श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे पावसाळा असल्यामुळे उन्हाचं कुठेही लवलेश नाही आहे. तर आता इथे मी ही वेलची आहे ती एका भांड्यामध्ये गरम करून घेते. गरम म्हणजे अशी की व्यवस्थित गॅसची फ्लेम अगदी खूप फास्ट न ठेवता एकदम स्लो मीडियमवरती ठेवून ही चांगली अशी परतून घ्यायची आहे. जोपर्यंत ह्या वेलचीच्या दाण्यांना किंवा वेलचीला टिपके टिपके येत नाही, ब्राऊन कलरचे टिपके येत नाही, तोपर्यंत ही वेलची आपण चांगली भाजून घ्यायची आहे. ही भाजताना अगदी खमंग वास येतो आणि आपली टिकतेसुद्धा खूप दिवस. तर त्यासाठी आपण ही वेलची व्यवस्थित परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अगदी फास्ट करू नका, नाहीतर मग ही वेलची करपून त्याचा कड असं कडवट वास येऊन कडवटपणा येईल त्याच्यामध्ये. आणि आपल्याला इथे सालंसुद्धा वापरायची आहेत आपल्या वेलचीमध्ये. त्यामुळे ही अशा पद्धतीने जर वेलची केलीत तुम्ही की यातली सालंही फुकट जाणार नाही आणि आपलं साल आणि वेलचीचे दाणे सर्व उपयोगामध्ये येऊन याचा आपल्याला फायदा होईल. तर आता ही वेलची खाल्ल्यामुळे सुद्धा आपल्या शरीराला अनेक फायदे असतातच. तर आता आपण ही वेलची आपण सगळ्या पदार्थामध्ये वापरतोच, त्यासाठीच ही वेलची पूड आपण करून घ्यायची. तर ही वेलचीची दाण्यांना पहा, हळूहळू थोडे थोडे ब्राऊनच असे टिपके यायला लागलेले आहेत. ह्याला जे आपण जे वेलची परततो त्याला तीन ते चार मिनटं लागतात परतायला, कारण की गॅसची फ्लेम कमी असल्यामुळे स्लोपणे भाजून घ्यायचे आहे. पहा इथे छान असे ब्राऊन ब्राऊन कलर असे आलेले आहेत, वेलची चांगली फुललेली आहे आणि खमंग वाससुद्धा येतो. तेव्हाच आपण समजून जायचं की ही वेलची परतून झालेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि इथे ही वेलची गार करून घ्यायची. खूप गरम वेलची आपण करणार बारीक करणार नाही आहोत आणि ती कशामध्ये बारीक करणार आहोत ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे.
त्यामुळे ही ट्रिक किंवा ही वेलचीची पूड आहे ती शेवटपर्यंतची रेसिपी नक्की पहा, अजिबात स्किप करू नका. तर आता ही वेलचीचे दाणे गार झालेले आहेत. आपण हे आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर आता मिक्सरचं भांडं थोडं थोडं एकदम तुम्ही फास्टमध्ये करून घ्यायचं नाही आहे, नाहीतर काय होईल, हे जे वे मे वेलची आहे त्याचे दाणे तसेच राहतील, सालंसुद्धा तशीच राहतील. तर त्यासाठी एक तुम्हाला टिप्स देईन की वे जे मिक्सरचं भांडं जे आहे ते एकदा बंद एकदा चालू अशा अवस्थेमध्ये वेलची पूड करून घ्यायची आहे. त्याने आपली वेलची खूप पूड अतिशय बारीक पूड तयार होते, चालणसुद्धा चालवायची गरज लागत नाही. ते पहा किती बारीक अशी आपली पूड तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही नक्की वेलचीची पूड लगेचच्या लगेच तयार करू शकता आणि हे कोणीही करू शकतील, इतकी सोपी पद्धत आहे आणि टिकवण्याची सुद्धा. आणि आपल्याला बरीच वेलची करायची असेल, खूप टाईम जातो, दाणे राहतात, साखर घ्यावी लागते, तर असं न करता तुम्ही इथे अशा पद्धतीने वेलचीची पूड करू शकता. आणि तुम्ही जर जायफळ वापरत असाल तर जायफळसुद्धा तुम्ही इथे थोडं बारीक करून तुकडे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये वेलचीबरोबरच दळायला टाकायचं आहे आणि छान फिरून घ्यायचं आहे. तर आपली इथे वेलची पूड पहिली झालेली आहे. मी सगळेच दाणे टाकले नव्हते वेलचीचे, त्यामुळे मी जे माझे राहिलेले दा आहेत वेलचीचे दाणे ते त्यामध्ये टाकून घेते आणि त्याच पद्धतीने परत आपण वेलचीचंच पूड करून घेणार आहोत. मिक्सर कमी जास्त अशा पद्धतीने करून मस्त अशी वेलचीची पूड करून घेणार आहोत. आता ही टिकवायची कशी, ह्याचा वास आपला जसाचा तसा राहायला हवा, त्यासाठी काय करायचं आहे, ही वेलचीची पूड तयार झाल्यानंतर आपण एक ब बॉटल घ्यायची आहे. कोणतीही बॉटल तुम्ही घ्या, ती बॉटल अगदी घट्ट झाकणाची फक्त हवी. तर आता ही घट्ट झाकणाची बॉटल मी घेणार आहे आणि त्यामध्ये भरून मी ही वेलची पूड आहे, तुम्हाला ही जर एक दोन महिन्यासाठीच जर ठेवायची असेल तर तुम्ही इथे बाहेर ठेवूनच तुम्हाला ही टिकणार आहे. आणि जर जास्त दिवस ठेवायची असेल तर तुम्ही मिक्सर मच सॉरी फ्रीजच्या आतमध्ये ठेवून तुम्ही इथे तीन चार किंवा पाच सहा महिनेसुद्धा छान तसाच्या तसा वास राहून तुम्हाला हे टिकवता येईल. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, कुठून पाहता हे सुद्धा सांगा. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा आणि एक लाईक नक्की करा. तर आता ही वेलची पूड भरून घेते आणि पुढच्या रेसिपीमध्ये तुम्हाला भेटते.